नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे लाकडा तोडाय, वाळेल लाकडाली. जे आहे ना, <clears throat> लय मोठा लाकूड आहे वाळेल हिरडीवर, तर त्या तोडायची. तर आज आम्ही कुऱ्हाडा घेऊन वर जाणार आहे आणि तुम्हाला दाखवतो कंची खांटे तोडायची. हे पहा मित्रांनो, एवढे खांटे वाळले, तुम्हाला झूम करून दाखवतो. ह्या बा, हे खांटे असे वाळले ह्या बाई, आणि इथं वर जाऊन तोडायचे इथं. तर मग व्हिडिओ पळत राहा. आता मी झाडावर चढणार आहे, एवढा एवढ्या खोडानावर जाणार आहे आणि मग तुम्हाला पाया भेटेल. या पहा मित्रांनो, आता ह्या झाडांवर चढणार आहे मी, मग ती खांटी तोडायला जातो. चढता येत आहे का नाही? लय अवघड आहे. ते कुऱ्हाडा जास्तच होतं. पहा मित्रांनो, ही खांटी. टट टट वाजायला लागले बरं का.
तिथं रा- तिथं राहिले.
केली का बंद?
बरंच मोठा होता तेवढा. पाय बी नका घेऊ.
वयचा आणला आता पण पोरका नाही ना. पोरका असता तर बरोबर झालं. ये तुझ्या मम्मीला म्हणा चल. झाला. याम करायला लागत होतं. मला मंडळी म्हणजे आम्ही नाही का वाळेल लाकडा तोडल्या ते ते काय आम्ही असा अं, झाडा राबली नाही. ह्या बा तुम्हाला दाखवू शकतोय मी, एकसुद्धा झाड असा तोडीत नाही आम्ही. शेतामधला एकसुद्धा झाड राबेल नाही आम्ही. ह्या बा तोडलेच नाही, कारण आपले निसर्ग वाचवायचे, निसर्ग वाचवायचे, त्यामुळं आम्ही फक्त ल- वाळेल लाकडा तोडून घेतोय. हे बा सगळी का बा आपला शेत आहे सगळा. पहा आहे का कुठं तोडेल? पहा फक्त वाळेल लाकडा काढून घेणार आणि तसंच ठेवणार झाड राखून, म्हणजे पाऊस आपल्याला जास्त पाऊस पडल, शेत चांगलं येईल. बा सगळी झाडं तशी झाले बा, आहे का मित्रांनो? त्या नाही का मग कशी झाड अं, ते क- झ- झाडाची कांटी तोडली. हे बा ही वाळ आहे, एवढी मोठी झाड आहे. हे बा हे बा केवढा लाकूड आहे पा, आहे ना?
हे बघा, एवढं लाकूड मोठं आहे. हे इकडं लाकडा काढून ठेवल्या ते खाली आहे ते. आण टाकीड, अरे इकडं आण. हे हा आला बरं का, ते मोडलेली फाट्या घेऊन टाकले हा बा. या तोडून घेतो त्या, मग कशी तोडलेले नाही का त्या, मग कशी तोडलेले नाही का ते खांदे, ते जरा कमी करून घेतो, म्हणजे खांद्यावर येता येईल. कमी करून येतो जरा. हे पहा मंडळी, आता आमची फाट्या बिट्या रचून झाल्या ते. हे बा इकडे रचलं ते. हे एकला मोठं लाकूड मी घेतो खांद्यावर आणि मग आता निघतो घरी. चला मग, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बरं.